सर्वत्र धुमाकूळ हिंदू धर्माविषयी राहिला नव्हता. सर्वत्र इतर यवनांचं राज्य सुरू झालं होतं. माणसं माणसात राहिली नव्हती, माणसं गावात राहू शकत नव्हती, दऱ्या खोऱ्यांमध्ये जाऊन राहायला लागली होती. गावं उद्ध्वस्त झाली होती, गावात राहिले होते फक्त घरांचे चौथरे. कुठल्याही स्त्रीला असं मोकळ्या मनाने कुठे फिरता येत नव्हतं, घराच्या बाहेर पडता येत नव्हतं. म्हणून तिचं मुख झाकवण्यासाठी, तिचा चेहरा कोणाला दिसू नये यवनांना, म्हणून पदर डोक्यावर आला. तिला मधल्या ओसरीवर येण्याचं सुद्धा बंधन नव्हतं, पुढच्या ओसरीवर सुद्धा यायचं नाही, फक्त चूल आणि मूल एवढं तिचं बंधन घालून दिलं होतं. या मुलीसहित या घोड्यावर घेऊन तिला पळून घेऊन लांब जावा आणि हिचं संरक्षण व्हावा म्हणून लग्नात घोडा आला होता. अकराव्या शतकापर्यंत महाराष्ट्र फार महाराष्ट्र महान राष्ट्र होत. प्रभू रामचंद्रांना वनवासाला आणि वनवासाला आल्यानंतर त्यांनी भूमी निवडली महाराष्ट्र, अभयारण्य, दंडकारण्य. या अरण्यामध्ये आल्यानंतर गोदावरीच्या काठावर प्रभू रामचंद्रांनी आपली पर्णकुटी बांधायचं ठरवलं. पर्णकुटी बांधायची, तिथे पाच वड एकत्र होते. भारद्वाज ऋषींनी जागा दाखवली आणि तिथे पर्णकुटी बांधायचा संकल्प केला. पर्णकुटी बांधताना पहिल्यांदा त्यांनी या भूमीचं भूमिपूजन केलं. म्हणून या महाराष्ट्रात प्रभू रामचंद्रांच्या पावलाने मर्यादा संपन्नता महाराष्ट्रामध्ये तिचं आगमन झालं. मर्यादा त्या रामचंद्रांच्या पावलावर पाऊल ठेवून पतिव्रता धर्म सीतेच्या पावलाने या भूमीमध्ये पदार्पण झाला. भाऊ, बंधुप्रेम, बंधुत्व, भावकी ज्यांच्यामुळे महाराष्ट्रामध्ये गाजली, तो बंधुराज लक्ष्मण रामाच्या मागे आला. या साधूंच्या प-, पदस्पर्शाने या भूमीला पावन करून टाकलं आणि या भूमीचं त्यांनी भूमिपूजन केलं आणि मग पर्णकुटी बांधली. पहिलं भूमिपूजन महाराष्ट्राचं नाशिकला झालं, म्हणून याचं नाव नाशिक. महाराष्ट्राचं नाक म्हणजे नासिका, नाशिक म्हणजे नाशिक. प्रभूंनी पहिल्यांदा भूमिपूजन केलं, प्रभूचं सानिध्य आम्हालाही मिळावं म्हणून आजूबाजूला अनेक ऋषींनी अनेक झोपड्या उभ्या केल्या. त्या ऋषींचं सानिध्य आपल्याला मिळावं म्हणून आदिवासी लोकांनी अनेक पर्णकुट्या वाढवल्या. कालांतराने त्याचं रूपांतर एका वाडीमध्ये झालं, अनेक वाड्या एकत्र आल्या, एक गाव तयार झालं, अनेक गावं एकत्र आली, एक तालुका तयार झाला, अनेक तालुके एकत्र आले, एक जिल्हा तयार झाला, अनेक जिल्हे एकत्र आले, महाराष्ट्र तयार झाला.
इतर राष्ट्र इतर जिल्ह्याचं, इतर राष्ट्रांचं सुद्धा असंच झालं. एक घर झालं, एका घरानंतर अनेक घरं झाली, वाडी झाली, अनेक वाड्या एकत्र आल्या, एक गाव तयार झालं, अनेक गावं एकत्र आली, एक तालुका तयार झाला, अनेक तालुके एकत्र आले, एक जिल्हा तयार झाला आणि अनेक जिल्हे एकत्र आले आणि राष्ट्र तयार झालं. ती राष्ट्र राष्ट्र राहिली, पण हा महाराष्ट्र महाराष्ट्र का झाला? कारण या भूमीचं भूमिपूजन प्रभू रामचंद्रांनी केल्यामुळे या राष्ट्राला महान राष्ट्र महाराष्ट्र म्हणतात. म्हणून याचं भूमिपूजनच भगवान प्रभू रामचंद्रांनी विष्णू परमात्म्याने केल्यामुळं याच राष्ट्राला महाराष्ट्र म्हणतात. हिंदू राष्ट्र होतं पहिला हिंदुस्थान. हिंदूंचा ध्वज होता भगवा. भगवा ध्वज शेवटपर्यंत राहिला. पृथ्वीराज चव्हाण, मोहम्मद घोरींनी त्यांना हरवलं, फितुरीने हरवलं. महाराष्ट्राला एकच नडलं, त्याचं नाव फितुरी. ह्या महाराष्ट्रामध्ये तिघांनी महाराष्ट्राचा गौरव वाढवला. सती, संत आणि वीर या तिघांनी महाराष्ट्राचा गौरव वाढवला. पण या महाराष्ट्राला मागं आणण्याचं काम तीन व्यक्तींनी केलं, कपटी, कायर आणि क्रूर. आजही हिंदू धर्म धोक्यामध्ये जर असेल तो इतर धर्मांमुळे नाही, आपल्याच लोकांमुळे आपण मागे आहोत. दुसरे धर्मासाठी मरायला तयार आहेत आणि आपले धर्माचा प्रचार करणाऱ्याला मारायला तयार आहेत. धर्माबद्दल जास्त बोलला तर त्याला गावंढळ म्हणतात. आता गंध लावतो तो गावंढळ, हरिपाठ करतो तो गावंढळ, ज्ञानेश्वरी वाचतो तो गावंढळ, काकड्याला जातो तो गावंढळ, कीर्तनाला जातो तो गावंढळ, आणि गावात दारू पिऊन फिरतो, धिंगाणा घालतो, चांगल्या कार्यक्रमात व्यत्यय आणतो, चांगल्यांना मागं खेचण्याचा प्रयत्न करतो, चांगल्यांबद्दल निंदा करतो, तोच मोठा. ही देशाची आणि राज्याची आज स्थिती होऊन बसली. सर्वत्र धुमाकूळ हिंदू धर्माविषयी राहिला नव्हता. सर्वत्र इतर यवनांचं राज्य सुरू झालं होतं. माणसं माणसात राहिली नव्हती, माणसं गावात राहू शकत नव्हती, दऱ्या खोऱ्यांमध्ये जाऊन राहायला लागली होती, गावं उद्ध्वस्त झाली होती, गावात राहिले होते फक्त घरांचे चौथरे. कुठल्याही स्त्रीला असं मोकळ्या मनाने कुठे फिरता येत नव्हतं, घराच्या बाहेर पडता येत नव्हतं. म्हणून तिचं मुख झाकवण्यासाठी, तिचा चेहरा कोणाला दिसू नये यवनांना, म्हणून पदर डोक्यावर आला.
तिला मधल्या ओसरीवर येण्याचं सुद्धा बंधन नव्हतं, पुढच्या ओसरीवर सुद्धा यायचं नाही, फक्त चूल आणि मूल एवढं तिचं बंधन घालून दिलं होतं. असू द्या, असू द्या, बसा बसा. बंधना स्त्री का अडकवली होती? कारण या यवनांचं भर लग्नातून मुली पळवल्या जायला लागल्या, म्हणून त्या लव नवरदेवाच्याच हातामध्ये तलवार दिली गेली, कटार दिलं गेलं. आता आजपासून हिचं तुला संरक्षण करायचंय. आणि ऐन वेळेला जर काय धोका झाला, अचानक आक्रमण झालं, तर नवरदेवाच्या शेजारी घोडा उभा केला जायचा, त्याला घोड्यावर बसून मिरवणूक काढली जायची. जर प्रसंग आला तर तुला या मुलीसहित या घोड्यावर घेऊन तिला पळून घेऊन लांब जावा आणि हिचं संरक्षण व्हावा, म्हणून लग्नात घोडा आला होता. पण आता फॅशन म्हणून घोडा आहे, तेव्हा फॅशन म्हणून नव्हता, त्या मुलीच्या संरक्षणासाठी होता, त्याच्या स्वयंसंरक्षणासाठी होता. एवढं अतिशय पारतंत्र्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्र गेला होता. पण चमत्कार झाला चौदाव्या शतकामध्ये, भानुदासाच्या कुळी महाविष्णूचा अवतार जन्म.
भानुदासाच्या कुळी महाविष्णूचा अवतार.
भानुदासाच्या कुळी महाविष्णूचा अवतार.
महाविष्णू
भानुदासाच्या कुळी महाविष्णूचा अवतार.
भानुदासाच्या कुळी महाविष्णूचा अवतार.
क्षेत्र प्रतिष्ठान वस्ती गोदातीर. क्षेत्र प्रतिष्ठान वस्ती गोदातीर. क्षेत्र प्रतिष्ठान वस्ती गोदातीर.
वस्ती
भानुदासाचे कुळी महाविष्णूचा अवतार.
विष्णूचा अवतार.
भानुदासाचे कुळी महाविष्णूचा अवतार.
कुळी महाविष्णूचा अवतार. अवतार.
भानुदासाचे कुळी महाविष्णूचा अवतार.